कुसेगाव गावात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी जावळ विधीवर केलेल्या वक्तव्यावरून गावातील शितोळे परिवारातील महिला आक्रमक झाल्यात. पारंपरिक जावळ विधी धार्मिक परंपरानुसारच होतोय. जावळ विधी करताना कोणतीही जबरदस्ती महिलांवर केली जात नाही असं गावकरी महिला म्हणतायत. त्याचबरोबर शितोळे परिवारातील महिला काय म्हणाल्यात आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी किरण गायकवाड यांनी, पाहूयात.
जावळ विधीचा कार्यक्रम त्याबाबत अ, महिला आयोगाने जे अ, वक्तव्य केलं त्याच निषेधार्थ आपल्या कुशेगावमध्ये अ, सर्व महिला अ, जमलेल्या आहेत. तर आपल्याबरोबर अ, कुशेगावच्या शितोळे परिवारातील सर्व महिला आहेत. तर मला सांगा, अ, त्यांनी जे वक्तव्य केलं त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे?
आपण पूर्ण निषेध नि- निषेध करतोय त्यांचा, कारण जे परंपरा रूढीप्रमाणे आलेलं आहे, आपलं जे श्रद्धास्थान आहे हे रोटोबा आहे हे सर्वांना माहीत आहे आणि त्यांनी त्याबद्दल अपव्यक्त करण्याचं कारणच नाहीये. कारण जे परंपरेने आले त्याचा अनुभव आपल्या महिलांनी सगळ्यांनी घेतलेला आहे की नाही केल्यानंतर आपल्याला काय प्रचिती हे आपण अनुभवलेले आहे, त्यांनी अनुभवलेले नाही, त्यामुळं त्यांनी बोलण्याचा त्यांचा अधिकारच नाही येतो. कारण जे आपण करतोय, जो अनुभवले तेच आपण करतोय आणि जे परंपरेने आले, जे पहिल्या लोकांनी केलेले ते जुनं ते सोनंच आहे आणि ते आम्ही अनुभवलेले आहे. त्यामुळे या वक्तव्यावर त्यांनी आप, आप आपल्यावरती असं अन्याय करणं हे चुकीचं आहे. आणि यासाठी आम्ही सर्व महिला सांगतोय की जर आमच्या शितोळे परिवारावर, जे श्रीमंत शितोळे परिवार आम्ही म्हणतोय, कारण हा परिवार हा असाच आलेला नाही, जे काही आपल्याला राजकारण किंवा जे राजघराणं आपल्याला दिलेलं आहे, हे जे जुन्या लोकांनी दिलेलं आहे जे राज राजघराणं हे आणि सत्य आहे ते. आणि यावर आपण जो त्यांनी जो चाकणकरताईंनी जो आपल्याला निषेध केलेला आहे, आपल्यावर जो आडवा आरोप केलेला आहे तो आम्हाला मान्य नाहीये. आणि यासाठी सरकारने सुद्धा याच्यावर जास्त लक्ष देऊन त्या व्यक्तीला त्या पदावरून काढून टाकावं ही सुद्धा आमची सर्व महिलांची अपेक्षा आहे आणि विनंती आहे. कारण हे जे खरं आहे हे आम्हाला मान्य आहे आणि त्यांनी अनुभवलं नाही, जे आम्ही अनुभवले ते त्यांनी अनुभवले नाही, त्यामुळे जे आम्ही अनुभवले ते आम्ही सत्य सांगतो. आणि त्यांनी येऊन आमच्या जावळामध्ये आम्ही आता सर्वांनीच जावळं केलेली आहेत, आम्हाला कुणी त्याच्याबद्दल कुणी असं बोलले नाही की ते कराच म्हणून. हे लोकांनी सांगितले ना आम्ही केले अशातला भाग नाही, जे आम्ही अनुभवले, जे आम्हाला अनुभव आले आणि त्यासाठी आम्ही ते केलेलंच आहे आणि ते आम्हाला करावं लागले, कारण आम्हाला त्याची श्रद्धा आहे, ती आमची श्रद्धास्थान आहे आमचं, ते ते एक आमचं ग्रामदैवत आहे आणि त्या ग्रामदैवतावर आम्हाला काय काय करावं लागतं, आमची जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेने आम्ही करतोय. कारण नाही केल्यानंतर आम्हाला प्रचितीला आली, त्या व्यक्तीला आलेली नाही, त्यामुळे त्यांनी आमच्यावर हा आरोप करू नये. आणि याचा याबद्दल सर्व महिलांतर्फे मी या वाक्यावर, त्यांच्या आप वाक्यावर ते मी निषेध करते त्यांना.
खरं तर आपल्यासमोर महिलांनी त्यांची ठाम भूमिका मांडलेली आहे. तर आपल्याबरोबर मला सांगा, तुमच्या घरातही अ, जावळाचा कार्यक्रम अ, सहा महिने किंवा वर्षापूर्वी कधी झाला असेल तर त्यांनी जी अ, वक्तव्य केलं की त्या ठिकाणी सक्तीने केलं जातं, काय सांगा ना आपण?
ते जावळ आम्ही स्वइच्छेने आणि आनंदाने ते जावळाचा कार्यक्रम करतो. असे कोणाचीही बळजबरी करून करत नाहीये. आणि ह्या रोटमल मंदिरामध्ये जावळाचा कार्यक्रम केला जातो. हा कार्यक्रम आनंदाने आणि उत्साहितपणे केला जातो. याचा मला अभिमान आहे.
आपल्याबरोबर अ, शितोळे फॅमिलीतील सर्व कुशेगावमधले सर्व महिला आपल्याबरोबर आहेत. जे अ, महिला आयोगाने जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याच्या निषेधार्थ सर्व महिला या ठिकाणी जमलेल्या आहेत. तर त्यांना कुठल्याही प्रकारची सक्ती केलेली जात नाही असं आपल्याला ह्या सर्व अ, महिला सांगताना दिसत आहेत. मला सांगा, अ, तुम्ही क- ग- तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
माझी पहिली प्रतिक्रिया हीच राहील की आमच्या शितोळे परिवाराच्या व आ, जी रूढी परंपरा आहे त्याच्यावर कुणी अवक्तव्य करू नये, त्याच्यावर आम्ही जाहीर निषेध करतो. आणि जी रूढी परंपरा आहे ही चालूच राहणार आहे, त्याच्यात काय वाद होणार नाही किंवा ती बंद होईल असंही कुणी गृहीत धरू नका. ती सगळी हे करणार आहे. त्यांनी जे अपशब्द वापरलेत ते त्यांनी इथून पुढे वापरू नयेत आणि त्यांनी ते माघार घ्यावी ही त्यांना विनंती.
Kiran Gaikwad, star Maharashtra news, Daund.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.